आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. सडक अर्जुनी तालुक्यातील सौंदड ग्रामपंचायतचे सरपंच हर्षकुमार मोदी यांच्या कणखर, इमानदार, कर्तव्यदक्ष व्यक्तिमत्वावर विश्वास ठेवून सौंदड येथील ग्रामसभेच्या चरणदास शहारे यांच्या तंटामुक्ती अध्यक्षपदी बहुमताने विजय करण्यात आला. तंटामुक्ती अध्यक्षासाठी निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीमध्ये एकूण तीन उमेदवार उभे होते. चरणदास जगन शहारे, विवेकानंद प्रेमलाल ऐरावत, वसंता विठ्ठले. या तिन्ही उमेदवारांपैकी चरणदास शहारे यांना 171 मते मिळाली, तर प्रेमलाल ऐरावत यांना 49 मते, वसंता विठ्ठले यांना 41 मते मिळाले. या निवडणुकीत एकूण 473 मतदारांपैकी 263 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. या ऐतिहासिक विजयामागे जनसेवा परिवर्तन पॅनलचे सौंदड ग्रामपंचायतचे सरपंच हर्ष मोदी यांचे फार मोठे योगदान आहे. या निवडणुकीच्या वेळी पंचायत समिती सदस्या सौ वर्षाताई शहारे, पॅनलचे अध्यक्ष श्री संदीप मोदी, उपाध्यक्ष श्री शंकर खेकरे तसेच ग्रामपंचायतचे संपूर्ण सदस्य, नागरिक उपस्थित होते.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.